नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. हिंगोलीसह मराठवाड्याच्या राजकारणात खळबळ उडणारी बातमी समोर आली असून ठाकरे गटाचे नवनियुक्त खासदार गणेश पाटील आष्टीकर आणि शिंदे गटाचे आमदार संतोष संतोष बांगर यांची यांचे मंत्री अब्दुल सत्तार यांच्या निवासस्थानी गुप्त बैठक झाली. तर या तिघांचा फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलाच Viral होत आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंगोलीतील राजकीय समीकरण बदलणार का, अशी चर्चा सध्या सुरू आहे. तर नागेश पाटील आष्टीकर आणि शिंदे गटाचे संतोष बांगर यांची भेट झाल्यात झाल्यानंतर हिंगोलीच्या राजकारणात वेगळ्याच चर्चा सुरू झाल्यात. तर शिंदे गटाचे नेते अब्दुल सत्तार हे हिंगोलीचे पालकमंत्री असून त्यांच्या मुंबईतील निवासस्थानी ही भेट झाली. तर विधा अधिवेशनाच्या कालावधीत ही भेट झाल्याचे वेगवेगळे तर्कवितर्क चालू झाले आहेत. तर नुकताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे नागेश पाटील आणि आष्टीकरांच्या शिंदे गटाच्या उमेदवाराचा पराभव केला होता. त्या दरम्यान त्या दरम्यान संतोष बांगर आणि त्यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपाचे फेरीसुद्धा झडत होत्या. पण आता हे तिघे ते नेते दोघेही नेते अब्दुल सत्तारच्या घरी भेटले आणि ही भेट गुप्त झाली. त्यामुळेच ही भेट हिंगोली जिल्ह्यातील राजकारणातील राजकारण समीकरण बदलण्याची शक्यता असू शकते. तर मराठवाड्यातील हिंगोली लोकसभा मतदारसंघात सुरुवातीपासूनच चर्चा राहिली होती. या ठिकाणी तत्कालीन खासदार हेमंत पाटील यांच्या उमेदवाराला भाजपाने विरोध केला होता. आता एकनाथ शिंदे यांना उमेदवार बदलणार बदलावा लागला. तर शिवसेना शिंदे गटाने या ठिकाणी बाबूराव कोहळीकर यांना तिकीट दिले, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून गणेश पाटील आष्टीकर यांना सुद्धा तिकीट दिले होते. तर हिंगोलीत महायुतीमध्ये वाढलेल्या गोंधळाच्या परिस्थितीचा फायदा महायुतीला झाला. तसेच मराठा आरक्षणाचा मोठा परिणाम या लोकसभा मतदारसंघातील निवडणूक निवडणुकीवर दिसला होता. तर परिणाम ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांना शिंदे गटाच्या उमेदवाराचा एक लाखाहून अधिक मतांनी पराभव केला होता. तर लोकसभा निवडणुकीमध्ये हिंगोलीमध्ये ठाकरे गट राजकारणात वरचढ झाल्याचे दिसून आले होते. तर त्याच पार्श्वभूमीवर आता नवनिर्वाचित खासदार गणेश पाटील आष्टीकर यांचे शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर आणि मंत्री अब्दुल सत्तारची घेतलेली भेट मात्र चर्चाचा विषय चर्चेचा विषय ठरला होता. तर या गुप्त मीटिंग कोणत्या गटाचा या मीटिंगमुळे कोणत्या गटाचा फायदा होणार आणि कोणत्या गटाला फटका बसणार, येत्या काही दिवसातच आपल्याला कळेल. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.